हॅलो फ्रेंड्स, Devaniyug चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे माझ्या बहिणीच्या घरी बदलापूरमध्ये. बदलापूरमध्ये आल्या आल्या पहिल्यांदा तर लाईटच गेली इकडे आणि त्याच्यानंतर सर्व सोफ्यावर बसलेले होते पाहुणे मंडळी. हे बघा, अशी पूजा मांडून झाली आहे घरामध्ये. गुरुजींनी छान तयारी करून ठेवली आहे. आणि नंतर हे बघा, मम्मी आणि रसिका सोफ्यावर बसली. मामा आणि विशाल भाऊ आमचे अचानक आलेले आहेत. माझी मामी घरामध्ये घुसली आहे पहिल्यांदा आणि त्यांना खूप घर आवडलेलं आहे. मुली लाजल्या मामीच्या माझ्या. माझ्या मामाची मोठी मुलगी ती माझी मामी आरती. आरती तर लाजून साईडला झाली आणि पूजेला सुरुवात झाली आहे. पूजा सुरुवात झाली होती अगोदरच, पण आता होम हवन चालू झालेलं आहे. कारण गर्दीच इतकी होती की व्हिडिओ पूर्ण टाकू नाही शकलो. आणि पूजेला बहीण, तिचे मिस्टर आणि तिच्या सासूबाई तिघेजण असे बसलेले आहेत घरामध्ये आणि बाकीचे सगळे पाहुणे मंडळी दुसऱ्या रूममध्ये बसलेत. भटजी सांगतायत, मस्त पूजा चालू आहे. पूजा झाली आणि नंतर हे सर्व असं ठेवलेलं होतं तयारी करून. छान असे मांडलेले गणेश पूजा, कलश पूजन, नवग्रहाची पूजा, खाली महादेवाची पिंडीची पूजा केलेली आहे. गुरुजींनी आता आरती चालू केली. सर्व नवग्रहांना तुलसीपत्र ठेवत आहेत गुरुजी पण. मस्त अशी फुलांनी सजावट केली आहे घरामध्ये. त्यांचं कुलदैवत देवीचं आहे, पण त्यांनी राधाकृष्णाची मूर्तीची पूजा केली. आरती चालू झाली. त्याच्यानंतर माझ्या छोट्या बहिणीने म्हणजे संजनाने अग्निदेवतेची आणि अन्नपूर्ण मातेची पूजा करण्यासाठी त्यांनी मस्त किचन ओटा असा सजवून घेतलाय फुलांनी. रसिका आहे, मम्मी आहे. त्याच्यानंतर पूजा झाल्याच्या नंतर फर्स्ट आपण गॅस चालू केल्यानंतर पहिलं दूध उता घालायचं असतं, ते चालू झालंय. दूध उता घातलेलं आहे. सर्वजण मस्त वाट बघत होते, कधी वरती येते, कधी वरती येते. छान अशी पूजा झाली अग्निदेवतेची पण. नंतर अशी सजावट, हे राधाकृष्णाची मूर्ती आणली होती. इकडे होम हवन चालू झालेलं. खूप गरम होतं, लाईट नव्हती म्हणून. आणि नंतर मग सर्व तयारी झाल्याच्या नंतर माझे काका काकी सर्व आले. सर्वांना निघायची घाई झाली आम्हाला. आणि छोटा भाऊ असल्यामुळे बहीण राहा राहा त्याला करत होती, तर तो खूप नाटक करत होता काकासमोर रडायचं. कॅमेरा बघितला की हसायला चालू झालं. सगळे आपल्या आपल्या बॅगा घेऊन निघायचे घाई करत होते. सगळे दरवाजाकडे येऊन बसलेले. मम्मी आणि संजना खूप हसत होते विराजला. ते बोलत होते त्याला दाखव, त्याला दाखव. परत रडायला चालू झालं त्याने. परत हसायचा, रडायचा. मम्मी पप्पांना बोलायचं राहू द्या आजच्या दिवस. पण त्याचं काय, तो सक्सेसफुल झालाच नाही. शेवटी काकाने त्याची बॅग उचलली. हे काका आहेत माझे.
नंतर आम्हाला सर्वांना विचारायला लागले, चला आम्ही निघतो, चला निघतो. सगळ्यांना बाय बाय केलं. सावी पण रडायला लागली काकाच्या मागे लागून. रसिका पण इकडे तिकडे बघते, मम्मी ठेवते. व्हिडिओला एंड करतोय. बाय.